आमदार भावना गवळी यांच्या अथक प्रयत्नाला यश, रिसोड ते मोहजाबंदी बस सुरू. रिसोड ते मोहजाबंदी मार्गे मांगवाडी, भर, कुर्हा, मांडवा, जवळा इत्यादी ग्रामीण नागरिक तथा विद्यार्थ्यांची होणारी पायपीट अखेर वाहतूक दळणवळणासाठी हवी असलेले बहुप्रतीक्षित बस फेरी सुरू झाल्याने शाळकरी मुले, बाजारहाट करणारे नागरिक तथा दवाखान्याच्या निमित्ताने हालअपेष्टा करणाऱ्या वयोवृद्धांना अखेर दिलासा मिळाल्याने सुटकेचा श्वास सोडला आहे. या बस फेरीमुळे पायपीट करणाऱ्या नागरिक, वृद्ध तथा शालेय विद्यार्थ्यांना विधान परिषद आमदार भावना गवळी यांच्या पाठपुराव्यामुळे सदर मार्गाने बस फेरी सुरू झाल्याने जीवाचा आटापिटा व जीव मुठीत घालून पायपीट करणाऱ्यांना आशेचा किरण या नवीन बस फेरीच्या रूपात मिळाल्याने परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसतंय. अत्यंत काळोख अंधारात काजव्यांच्या प्रकाशागत पायपीट करणाऱ्यांना अत्यंत सोयीचं झालं असल्याचं मत परिसरात व्यक्त केलं जात आहे. दररोज सकाळी 9 वाजता रिसोड इथून मोहजाबंदी येथे जाणारी बस ही दुपारी 4 वाजता परत रिसोडला येते. सदरील बस फेरी सुरू करण्यासाठी यापूर्वी अनेकांनी थातूर मातूर प्रयत्न जरी केले असले तरी फारसा यश न आल्याने अखेर रिसोड येथील सामाजिक कार्यकर्ते आत्माराम जाधव यांच्या प्रयत्नातून तथा आमदार महोदयांच्या माध्यमातून पाठपुराव्याला यश आल्याने हे श्रेय केवळ आपल्यालाच मिळावे या भावनेने इतर राजकीय पुढाऱ्यांच्या पोटात दुखत असल्याचं चित्र परिसरात निर्माण झालंय. कुठलीही गोष्ट मनापासून केली तर निश्चितच त्यात योग्य मार्ग सापडतो आणि या उक्तीची प्रचिती अखेरीस रिसोड तालुक्यातील जवळा येथील सामाजिक कार्यकर्ते आत्मारामजी जाधव यांनी केलेल्या प्रयत्नातनं दिसून येते. नागरिकांच्या या मागणीची पूर्तता करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आत्माराम जाधव यांनी विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा करीत रिसोड बस आगार प्रमुख निलेश बोदडे यांना एका पत्रान्वये रिसोड ते जवळा मार्गे मोहजाबंदी बस कायमस्वरूपी सुरू करण्यास विवश केले, हे मात्र विशेष. रिसोड येथील काही राजकीय मंडळी या नवीन बसफेरीचं फुकटचं श्रेय लाटत आहे. यात आश्चर्य म्हणजे मागील 45 वर्षांपासून राजकारणात असलेल्या मुरब्बी राजकारण्यांना सुद्धा ही समस्या सोडवता न आल्याने केवळ फुकटचे श्रेय लाटण्याचं खटाटोप करणं म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे झाल्यागत येथील काही जळखोर राजकारणी पुढाऱ्यांची स्थिती झाल्याचं काहीसं चित्र परिसरात रंगल्याचं दिसतंय. विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांनी बस सुरू करण्यासाठी जे अतोनात सहकार्य केले, त्यासाठी येथील नागरिकांनी त्यांचा आभार मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.